नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे 2023 या वर्षाचा शेवटचा दिवस, अर्थातच 31st. 31st म्हटलं की मौज मस्ती आणि पार्टी आलीच, कारण उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर आज आम्ही मित्र मित्र करणार आहोत ते पोपटी पार्टी. तर ती आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. निघालोय पार्टी करायला आता रानात पोपटी पार्टी करायला. इकडे भाई आहे, आवी आहे, सत्यम आहे, तिकडे हेमंत आहे. बघा तिकडे रिक्षा आहे तिकडं.
Connect with Near Max and enjoy the superior sound quality.
आणि हा बघा sound box घेतलाय.
The Bluetooth device is ready to pair.
फुल धमाल आहे आज 31stची.
इथूनच नाचत जाऊ.
आणि पोपटी पार्टीसाठी बघा हे ना तेलाचे डबे कट करून घेतलेत, कारण की जास्त आहे ना, जास्त पोरं आहेत ना, मडक्यामध्ये होत नाही व्यवस्थित म्हणून. आणि आता पोचलोय ते नदीवरती. आम्हाला प्लान होता जंगलात जायचा, पण आता आम्ही आलोय नदीवरती.
हा हा त्यातले हा पासल मग
हे बघा सगळी तयारी आहे इकडं. हे डबे आणलेत पोपटी लावायला, कोल्ड्रिंक इकडं आणलं, अंडी,
अरे होल्डर बिल्डर कशाला, माझ्याकडे आहे एक्सटेन्शन पाहिजे तर ते वायर. तुझा हॉलेजन कुठं आहे?
आणि हा आणला पाण्याचा जार.
आपला 3 तास घालवायचं इथं, मग 3 तास कसं घालवायचं?
आणि आता आलो नदीवरती. आता जर भांबुर्डीचा पाला काढायला लागेल ना
आड ते मला माहिती आहे.
पोपटीत लावायला. पोपटीसाठी लागणार आहे लाकडं, म्हणून बघा ना इकडं आलोय फार्मात, थोडीशी लाकडं घेतलेत.
घे मग.
आणि आता नदीवर आलोय आम्ही पोपटी करायला. आणि बघा आता इकडं हॅलोजनची व्यवस्था केली आहे.
पाहिजे तर अजून टाक ना भरत चटणी.
मीठ आणले का? सुक दाढ मीठ आणले का?
आणलंय मी.
दाढ मीठ दे.
कुठल्या तरी पिशवीत आहे.
खाली पिशवी.
कोण आला? प्रमोद शेठ. हा
कुठे पण धर.
सत्यम हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. अरे हे अंड धुवायला लागेल. हा आडवी ठेवू
ए, असे नको लावू भरत भाई, अरे ते चिपकतील.
नाही
गरम झाले तर ते चिकन चिपकल त्या कवचला.
मग काय करू?
भांबोटी टाक,
भांबुर्डीचा पाला टाकायचा वरती, एक
टाक पाला टाक आधी.
पाला टाक आणि
लेअर.
मी काय बोलतोय, चिकन आहे अजून तो.
वर अंडी टाक.
अरे मग सत्यम दोन तुला गपतो.
अरे मीठ कशाला टाकतोय त्याच्यात? हा मग टाक.
हे मीठ आहे का?
हे नको करू. हो ते टाक आपलं. ऑलरेडी मी टाकलेलं आहे त्यात.
अरे त्याला नाही लागणार ते.
हे मी काय बोलतोय, त्याच्यातलं चिकन घे, बारीक बारीक पीस
ते कसं पाणी
आता ह्याच्यावर पाला टाक, परत अंडी टाक, परत अंडीवर पाला टाक, असं कर.
आहे त्याच्यात. नाही तर
शेंगा कुठे आहेत? आणि शेंगा आणि शेंगा कधी लागणार?
शेंगा, अरे हो ते शेंगा पण आहेत की.
आहेत आहेत आहेत.
शेवटला म्हणा शेंगा कुठे रे, चिकनच दिसतंय.
ह्याला मीठ लावलं
शेंगा शेंगा टाक, शेंगा शेंगा टाक, शेंगा टाक.
लावलं मीठ बीट लावलं.
त्याला 3 किलो आहे म्हणला बोललेलो शेंगा.
3 किलो 2 किलो बोललास.
ए भाई, अरे साईडला ते हे लाव, ते जळून जाईल पत्रा या.
साईडला साईडला लावायला लागल.
भांबोटी लाव भाई. मग लाव की.
साईडने एकदम चिपकून नको लावू हा पत्र्याला चिकन.
अरे हे जळत पूर्ण जळून जातं एवढा भाग.
हा, असं मधल्या मध्येच ठेव.
मधल्या मध्येच ठेवलं हे बघ ना.
हा हा.
अशी पहिली भांबोटी लावा.
मग हे एकट्यानं नको, मांजर लावच घे आपलं मांजर मांजरला खायला बघतो ते त्याला नाही चिपकत.
मंदार आहे कुठे इथं?
या बघ, या बघ इथे, या बघ, या बघ इकडे, हे बघ, हे बघ अजून एक आहे.
काय माहिती आहे, भांबुर्डी <clears throat> जास्त लावली ना तरी पण त्याला धगणं लागायचो असं पण आहे.
हां बांबुर्डीमुळे ना.
ओली आहे ना आता.
ओले आहे, त्याला पाणी सुटेल. अरे मग वलीशिवाय धुतल्याशिवाय त्याला सगळा तो इकडचा नदीवरचा सगळा <laughs> बसल.
धुरळा. हा, धुरळा जाम होता पण त्याच्यात ना.
टाकू सांगा.
हा टाक.
आणि नंतर त्यावरती अंडी लावतात.
भांबोटी कधी ओली टाकत नाही का? मी एवढ्या ओली
काय करतो?
अरे पण अरे ओली म्हणजे धुवून ती सुकवायला लागते.
कधी टाकली नाही.
थांब, हे भरत तो मासा मारून.
अरे पकडे घबरे तू जरा हेमंत, पुढेतलं बघ पहिला.
त्याच्यात
तो कुठं फिरतोय यश?
जाऊ दे, फिरू दे.
जाऊ दे. अंडी खाली लावलीच नाही.
लाव ना, मधी लाव गे. तो फोटो काढतोय तो, हे मंदार फोटो काढ.
अजून दुसरा डबा पण
अरे तिकडं काय येईल फोटो अंधारात.
मी फोन करेल, टाइमच नाही मला.
जाणार पण नाही आम्ही आता.
आणि आता मी पण जाणार पण नाही बाहेर.
एक पोपटीचा डबा बघा पॅक झाला आपला आणि आम्हाला पडलं चिकन कमी म्हणून गेलं पोरं चिकन आणायला आता. आणि बघा आता इकडे चाललंय पोपटीची तयारी, लावून घेतो आता. म्हणजे एक झाली म्हणजे एक खाऊ आणि मग नंतर दुसरी दुसरी नंतर लावू.
पेंडा टाक खाली.
आणि बघा हेमंत आता खुश आहे जाम. हेमंत कोणता डान्स करतोय? हेमंत कोणता डान्स? झिंगालाला झिंगाला.
जिंगाला जिंगाला जिंगाला.
जोरात आहे कारभार. आणि इकडे बघा ना सत्यम बघा, चिकन तंदुरी चालू आहे सत्यमची. मस्त शेकोटी पेटवलं ना, मस्त वाटतंय. थंडी आहे ना भरपूर. चिकन बार्बेक्यू करतो ना सत्यम?
सगळं काढलं वाटतं यातलं चिकन.
बारीक चिकन सगळं काढलं.
ठेवायचं.
इकडून पण ठेव खाली, चारी साईडने पेटली पाहिजे.
अरे वरती ठेवाय पाहिजे ना तुम्हाला. अरे थांब ना, याच्यावरती परत मग
याच्यावर नको ठेवू. अरे ह्याच्यावर डबा.
ए अरे डबा आहे ठेवायचा त्याच्यावरती. ए थांब, डबा ठेव, डबा ठेव अगोदर, चलतो.
डबा ठेव याच्यावर.
आणि बघा तर डबा ठेवलाय. एक पोपटी एक डबा लावून घेऊ, नंतर दुसरा डबा लावू, कारण आम्हाला चिकन पडलंय कमी. आणि बघा इकडे बंधू वगैरे आता पोपटीची तयारी करतो. बंधू स्पेशलिस्ट आहे तसं आमचं.
आम्ही जेव्हा पण पोपट्या लावतो ना तेव्हा बंधू आणि सागरच पुढाकारत असतो. आज भाई आहे आणि इकडं मंदार.
गेल्या वर्षाचं
लावू काय? लाव, आग लावायची काम कर.
चला आता अक्षय सुरुवात करतोय पोपटीला.
आग लावतोय. लग्नाच्या नंतर पहिली पोपटी. शंभो शंभो. आता होळीचा मान अक्षयला दिलेला आहे.
9:40ला आता आम्ही लावले. जवळपास आपल्याला एक 40-45 मिनटं ठेवायचे, कारण पत्र्याच्या डब्यात लावले ना, पत्र्याच्या डब्यात लवकर होते पोपटी. आणि बघा इकडं सत्यम, बघा इकडं चिकन तंदुरीची तयारी चालू सत्यमची.
आम्ही आहे पार्टी करतो इकडे. पोपटी लावतोय पोपटी.
चिकन तंदुरी. सत्यमला भरपूर एक्सपिरियन्स आहे, कारण त्यांनी पूर्ण लोणावळा हँडल केलेला आहे.
हा
सत्यमने आतापर्यंत 4 तांगड्या भाजल्या, त्यातल्या 2 तांगड्या आम्ही अशा आणल्या.
गायबच झाल्या.
हेमननी बघा, हेमननी खाली पडलेली पण धुवून खाल्ले. हे बघा, खाली मातीत पडली होती ती पण धुवून खाल्ले. एवढी भारी बनवली. आणि बघा ना आता बंधू बटर घेऊन आलाय.
येड्या फुकट आहे काय?
बटर लावून एक नंबर लागते तांगडी खायला.
हे बाला आणि कोण होता? हा एक नव्हता सागर नव्हता.
डायरेक्ट असा हे कर.
आता तयारी चालू आहे ती दुसरा डबा लावायची.
अरे फाटला तो.
एक मिनिट
तो ओपन कर. हा, असं कर.
बघा, हाताला लागेल.
सांगा.
आता तयारी चालू झाली ती दुसऱ्या ह्याची डबा लावायची.
आता हे टाक.
लावतोय ओमू,
त्याला परत घेऊन आला. सोडायला गेलास ना त्याला?
ओमू आणि बंधू लावतोय. हे
बाबू तुझी लई नाटकी झाली आता. न विचारता गाडी कशाला कोणाची नेतोय?
चिकन कमी पडलं होतं ना म्हणून बघा 2 किलो चिकन आणले आता परत. आणि अंडे आणलेत आम्ही टोटल 60 आणलेत.
बस झाली, बस बस बस. अय, वर टाकायला होईल. चिकन टाक. ओमू हे बघ इथं आहे.
काय झालं? चिकन टाकू.
हा मग काय टाकतोय?
पहिलं चिकन खाली, नंतर त्याच्यावर हे टाकून वालाच्या शेंगा.
एक एक टाका, एकावर एक नको टाकू.
हे जवळजवळ घ्या, इकडे आपल्याला हे लावायचं आहे.
जास्त चिपकवू नको हा का.
हां, ते आपल्याला बाजूला भांबुर्डीचा पाला लावायचा आहे.
साईडली हा भांबुर्टीला आहे, मधल्या मध्ये ठेव.
मधोमध ठेव, मधोमध.
त्याच्यामुळे तो गेलाय. हा बोलला ना त्याला मला घरी सोडून ये.
तर मग परत का आला तू?
त्याला कशाला आणलास परत? आणि भाजायच्या टायमाला कावलावर लात मारली आणि गेला.
आणि इकडं आपलं चिकन तंदुरी.
जास्त स्पायसी बनवणं तेवढं चांगलं आहे.
टाकले चटणी
हे ते बघा तिथं तुमचं दही.
ही झाली असेल नाही.
त्याला.
नाही नाही, त्यांचा एक लेअर झाला, त्याच्यावर टाकला त्या वालाच्या शेंगा
हे जरा हे कर ना. आता अंडी टाक, अंडी टाक, बस झाली.
आणि आता त्याच्यावर घ्यायचे अंडे. थोडे भांबुर्डी पण घे टाकून. ए बाय थोडे इकडेच घ्या, मधोमध घे. बाजूला आपल्याला हे लावायचं आहे.
मधल्या हा
ते दे अंडी नाही रे.
अंडी हे घे.
संपली का ती? दुसऱ्या पिशवीत होती ती संपली.
ही 20 आहेत.
हां, सगळे सगळे झाले.
ही किती आहेत?
ही का 50 का अंडी?
50 अंडी, 12 जण.
50, आपण किती? 12.
12 पंचे 60.
होऊ द्या खर्च.
चार चार तरी येतील.
पाच पाच.
कुत्रा आहे घरचं.
इथं नवीन पेंट टाकू काय?
बस काय?
बस. साईडने हे टाक, भांबरुटी उभी कर साईडने.
पडलो आणि आज हॅपी new year केलं बाबा.
उभी उभी कर, उभी उभी कर.
उभी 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 उभी.
उभीच करते ना अशी ना.
हां हां,
हा, अशी कर. हा, म्हणजे कमी लागेल ना.
हे बस का?
काढून टाक पूर्ण ते.
भांबरुडी नाही का? एवढीच आहे काय?
बघा एक पोपटी आमचे तयार झाले आणि आता आम्ही दुसरी लावणार आहोत आणि मग घेणार आहोत खायला. आणि इकडे बघा पोरं ताव मारतायत ते
अरे दातात इथं खाल्लं ना जरा चणकी मारते.
आणि ते हे सेन्सिटिव्हिटी का?
चिकन तंदुरी आणि कौल फ्रायवरती.
गार ना आता.
ए आता डोल्याला डोला.
कपडे सकट हात
झाले झाले
झाले झाले भाई, बोलला माहिती झाले ना भाई?
एक नंबर.
झाले ना.
कसे झाले?
माझी नको टाकू, माझी नको टाकू.
इथं बस, इथं इथं इथं.
नाही, तुमचं म्हणून मीठ कमी लागलं तरी.
काय आलं? अरे टाकले एवढं, अर्धी कुठे टाकली मी.
झाले झाले झाले.
झालं ना?
हा हा, कसे झाले?
मस्त, एक नंबर, एक नंबर पोपटी.
आहा, इकडे दाखव जरा.
पोपटे झाले बघा. अरे रे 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 रे, कडकच अंड फुटलं पहिलंच.
ए बंधू, हे काढायला पाहिजे होतं आपण.
माती काढली पूर्ण.
माती काढली.
अरे वरती थोडीशी.
तेवढी राहू द्या, तेवढी चालेल.
माती साईडला कर.
का तिथं कच्चा वाटतं.
नाही बघ.
शिजलाय शिजलाय.
हा बघ.
हा बघ, अंड करपला.
थोडं हळू घाई कसला करतो?
बघ, हे पूर्ण खाली झालं का बघ.
नाही नाही, पुढे घाई नाही झाली.
हळू हळू.
माती आहे माती.
झाली झाली, खाली खाली. एक नंबर.
ए, तोपर्यंत ती ठेवा ना.
नुसतं पोट ढेरी आलं.
फुटला अंडा, फुटला. बघू अंडा तुझा.
हाय हाय हाय, हे शिजलंय ना?
पहिली जी आम्ही पोपटी हे केली होती ना, खोलली होती ना, ती बघा काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये. आता आपण पोरांकडून जाणून घेऊ आपल्या. ए ओमू,
माझ्या नको, माझ्या
हडाकलेलं कुत्रा
कशी झाली होती बंधू, कशी?
नको ना विचार, माझ्या नको.
नाही, एक नंबर पोपटी होती. शेंगा पण एकदम परफेक्ट शिजल्यात आणि चिकन वगैरे एकदम परफेक्ट झालेलं आहे.
ये करपलीला हातो
सत्यम शेफ. कसे झाले रे पोपटी?
ये करपला.
बाळा
भारी झाले.
समर्थ, कसे झाले?
नाकातून पाणी आलं.
आवडली का?
यम्मी म्हणतो तो.
यम्मी.
फक्त शेंगात माती आले बस, एवढंच झालंय.
बाकी पोपटी कशी झाले?
पोपटी एक नंबर.
एक नंबर ना बाबू?
मस्त.
आणि बघा आता आपले दुसरी पोपटी पण तयार झाले. आणि बघा पोरांनी बघा ही सगळं संपवली सगळी, दिसते का?
गेला तो, आलाच नाही.
काहीच नाही ठेवले ह्याच्यान,
तुटून पडलंय.
तुटून पडलेत.
हे काठी घे ना सागर, चांगले असले तर.
हे बाई, हे घे ना, ओय, सुरी घे ती, सुरीने वर उचल.
हे सागर, ते पण इकडे बोलत आहे तुला, तिकडे पाठी बोलत आहे बघ सागर.
आणि आता मंदार बघा आपले
कशाला?
दुसरी बाजूला करतो.
अरे हाक मारू दे पाठी. आवेदा आवेदा.
हो,
ते बघ मर्दी करते.
अरे राहिले असेल म्हणून बोलवलं असेल.
कुठं उलटा? काय आलं?
म्हटलं तुम्हाला लय टाइम लागेल पण
अरे बाजूला कराय नको, हातान करणार.
पडल पडल.
अक्षता बोल आता, पोपटी झालेली आहे.
आणि पोपटी झाली. आणि बघा आपला सागर आता बघा करायला जातोय पलटी.
अक्षता बोल, पोपटी झालेली आहे.
सागर उचल,
हे असं नको अरे.
चला बाजूला बाजूला. अरे ते पलटी नाही केलं.
ए! शाळा माझ्या अंगावर आणतोय.
हे टाक.
इथं शेंगा नाही त्याच्यात, याच्यात शेंगा नाही.
पसरव पसरव.
याच्यात शेंगा जास्त नाही.
टाका पाहिजे ती.
ह्याच्यात अंडी जाम आहेत.
सागरकडे द्या कावला तिकडे.
झालं झालं सागर, सागर झालं.
निघाला निघाला, फॉईल पेपर झालं. कडक.
नाही, हे काय हे पादा.
चला बसूया आता खायला.
चिकन बघ, चिकनला हात लावून बघ, शिजलंय का?
नाही शिजलंय की हे काय?
पोपटी पार्टी करून आता आम्ही बघा ना शेकोटी शेकतोय. आणि आता वाजलेत 12 आणि फटाकडा वाजायला सुरुवात झालेली आहे. आणि आता सुरू झालं आजपासून 1 जानेवारी 2024. तर
Happy new year!
Happy new year!
Jai Shriram.
Okay, thank you. Everybody handsome.
रांजा माझा मोबाईल कुठं आहे? तुला माहिती आहे.
Bye.
अरे गाणी लावतोय. अगं गाणी पण लागले. लाव, माझाच मोबाईल आहे तो पण. मग ये चल, ये चल.
हे तर चिकन खाल्ला पाहिजे कुत्र्यानी.
खाऊ दे.
ना.
फुल आवाज आहे.